Hey guys, good morning, welcome back to the channel. आज मुंबईमधला दुसरा दिवस, गोरेगाव, आणि आज एक्झाम आहे. रेडी वगैरे झालो आहे. 9 वाजता रिपोर्टिंग टाईम आहे. खाली जातो आता, खाली नाश्ता करतो, ब्रेकफास्ट, आणि तिथून मग सेंटरला. सेंटर इथून जवळच आहे, गोरेगाव. गोरेगावमध्येच होतो आपण रात्री. कालचा मी तुम्हाला व्ह्यू दाखवला होता. रूममध्ये आम्ही रात्री इथं जेवण मागवलं होतं आणि अभ्यास करत बसलो होतो. चलो गाइस, मिलते हैं थोड़ी देर के बाद फिर मुंबई लोकल ट्रेन से वापस CST. आणि संध्याकाळी 4-4:30ला ट्रेन आपल्याला, तर नंदीग्राम ट्रेन आहे, तर ती आपली दादरवर नाही, पण आपण CSTला जाऊन बसू आणि CSTवरूनच आपण ती ट्रेन पकडू back to the Sambhajinagar. Please like करा, शेअर करा, कमेंट करा आणि अजून मला काही इंटरेस्टिंग दिसलं तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो. आता ब्रेकफास्ट करून घेऊ आपण. आपण जिथं थांबलोय ना, तिथं ते चिराग शेट्टी म्हणून आहे, ते बॅडमिंटन प्लेअर आहे. तिथे कॉमनवेल्थ किंवा एशियन गेममध्ये त्यांना चांगल्या प्रकारे पदक मिळाले. मोदीजी समोर त्यांचा फोटो होता इथं. बाय, भेटू थोड्या वेळाने. एक्झाम सेंटरवर निघालो आता आणि आपलं तिथं मोळे मोळे झालेलं आहे आणि त्याचा एक सेपरेट व्हिडिओ मी टाकणार आहे, आपला मोळे मोळे काय झालेलं आहे. मुंबईची जर्नी कंटिन्यू ठेवूया व्हिडिओमध्ये. किती काढायचं होतं? हॉटेल बेस्ट ऑर्डर काढायचं. कालसारखं आपण तिकीट काढले गोरेगाव ते दादर, नाही, गोरेगाव ते CST 20 रुपये. फोन पे करावं लागलं 20 रुपये.
कुठे लिहिलेलं आहे? कुठे लिहिलेलं सर? आता आपण एका जणाला विचारलं इथे CST, इथे ST लिहिलेलं आहे, ते CST इथनं.
मला वाटलं ते
आपली गाडी तशी दादरवर नाही, पण आपण CST होऊन पकडणार आहे गाडी, कारण की आपल्याला दादरला नाही भेटणार. जेवण करायचं आहे आता आणि तिथंच टाइमपास करू.
दादरला पकडले.
तिथं सांगायचं लोकांना आपण काय केलं, चुकीचं केलं ना, मोय मोय करून आलो ना आज आपण. एक मोठा जिंदगीत एक मोय मोय केला, एवढा 500 किलोमीटर आलो मी. तर नेक्स्ट बरोबर व्हिडिओ बनवून मी आता एक त्यांच्यासाठी बसून व्हिडिओ सांगणं पडेल की आपण काय केलं जाऊन तिथं 3 तास. आता मी नीटची एक्झाम दिली ती मागच्या 2 वर्षापूर्वी, तेच आधार कार्ड आणि हेच होते माझ्याजवळ, काय ते नाही.
प्रोमेट्रिक
आता गोरेगावला आहे. हीच आहे, उलट चाललो आपण का बरोबर चाललो? आता काय कळत नाही बरं ते उलट
CST ला चाललो ना आता. CST वेगळ्याच दिशेला आहे आता.
खालीच आहे.
आता आपण पूर्ण दादर बिदर सोडून नाही जाणार.
पुढे चाल, पुढे चाल. आता आपण लोकल गोरेगाव पकडली आहे आणि ती आता आपल्याला CST पर्यंत सोडेल आणि CST वर मग आपली नंदीग्राम आहे. 4:35च्या दरम्यान गाडी आहे. बघू आपण त्याच्यात आता आपल्याला पुढे CST ला काय दिसतं वगैरे मी तुम्हाला दाखवतो. हटो आंटी.
आता CST ला आलोय आपण. CST वरूनच नंदीग्राम पकडायची आहे. आणि आता आपण पहिले जेवायचं का? हो, जेवण करून घेऊ. तर आता आम्ही जेवण करून घेऊ. खूप गरमी आहे, दमट वातावरण आहे. आणि फॅन बघितला का माझ्या पाठीमागे? किती मोठा फॅन आहे. तुम्हाला फॅन दाखवतो इथले फॅन केवढे मोठे मोठे फॅन आहे. मुंबई बृहमुंबई महानगरपालिका. मुंबईतील या साऱ्या वस्तू वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणून घोषित केलेल्या आहे आणि यांचा खूप मोठा वारसा आहे. आणि ही खूप वर्ष जुनी बिल्डिंग आहे, तरी पण ती आज साबित आहे किंवा ती खूप चांगल्या कंडिशन मध्ये आहे आता तरी.
UNESCO world heritage site.
तुम्ही बघू शकतात लोक इथे दूर दूरून येतात फोटो काढण्यासाठी. फॉरेन कंट्रीतून माणूस कधी मुंबईला आला तर तिथं त्याचा फोटो घ्यायला एकदा तरी माणूस तिथे येतो. जुना बिल्डिंग आहे, जुनं बांधकाम आहे, पण अजून पण चांगलं आहे. आपण आता इथे जेवण करून घेऊ आणि जेवण करण्यासाठी आम्हाला रोड क्रॉस करून समोरच्या लाईनला खूप सारे हॉटेल आहे, तिथे एका हॉटेलमध्ये जेवण करू. आणि आपली गाडी 4:30 वाजता आहेच, तुम्हाला माहीतच आहे. आणि आता आपलं जेवण झालंय आणि जेवण करून आपण वापस त्याच मार्गाने CST या टर्मिनलकडे किंवा railway स्टेशन आपली जिथे railway आहे तिथे जात आहे. तुम्ही बघू शकता मुंबईमध्ये आज थोडी रश कमी आहे आणि ऊन पण तसं जास्त आहे, कारण इथे गरमी तर राहतीच.
जसं आलं तसं.
सोडा फाउंटन एक होती. सोडा फाउंटन
मी एकदा 5:30ला उतरलो होतो इथं. मग काय करा काय करा, मग ते डॉर्मेटरीत गेलो, तिथे फ्रेश वगैरे झालो. मग 7-8 वाजेपर्यंत थांबलो तिथं. मुलं तिथं डायरेक्ट महिना कसं राहतो आपलं, तसं राहतं डायरेक्ट.
सुरुवातीला फार कमी होता, आता तरी भाव वाढले.
कितने काय?
100 है, 150, पीछे 150 है, सामने 100.
10 मिनिटं आहे आपल्याकडून, 10-15 मिनिटं अजून.
लागलेली असेल.
हा, मग इथे खाली पाहून येतो. थांबा मग आलोच.
कमी करू एकदा.
हो.
मी आता इथून 2-3 गोष्टी घेतल्या, तुम्हाला दाखवतो. एक कॅक्टस घेतलंय आणि एक कार घेतली आणि एक ट्रेन घेतलेली आहे. त्याच्यामध्ये ते बटरी वगैरे जोडायचं आणि सेल आहे त्याला, सेलवर रन करते ती. तुम्हाला दाखवेल मी एक दिवशी. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या खेळणी भेटतात, चांगल्या खेळणी भेटतात. तिथे तुम्हाला भाव करता आला पाहिजे.
तिकडे ते लोकल ट्रेनला जाण्याचा रस्ता आहे आणि इकडे एक्सप्रेस. आणि इथे मुंबईचे लोक, आपल्याला गावाकडचे लोक. नंदीग्राम लिहिलं असतं.
येईल
इथे ह्या टर्मिनलवर खूप गर्दी असते. या railway स्टेशनवर हे लोक तुम्ही कधी पण बघितलं, कोणत्याही टाईमला इथं आले तर ही गर्दी अशीच राहते, कारण की खूप लोड आहे मुंबईवरून निघण्यासाठी, लोकांचा रश असतो इथे, सगळीकडे जाण्यासाठी ट्रेन भेटत असते.
नंदीग्रामचं नाव इकडे वेगळंच येत आहे. आणि चल.
पण खूप काही आणलंय विहानसाठी, कॅक्टस वगैरे. घरी जाऊन मी त्याला तुमची अनबॉक्सिंग करून दाखव. इथून ट्रेन.
तिला नंदीग्राम होतं.
हो हो, बसून घेऊ पहिले.
दोन एक बी काय?
ए बी आहे ना याच्यात आहे ना आपले ट्रेनवर AB1 आणि B1 मध्ये एक आणि त्या पुढच्या ट्रेन मध्ये पुढचा आहे सर एक B1.
Number काय?
23. हे कोणचं आहे?
हेच आहे ना? कोणतंही नाव आहे, कोच नंबर.
AB1 23 आणि एक 54 B1.
ठीक आहे, त्याला विचारू आपण इथे बसू.
ट्रेन बरोबर टायमावर निघाली 4:30ला, म्हणजे 4:30ला, 4:17, 1 मिनिट लेट फक्त 4. railway मध्ये इथे लोकल प्रवासी या ट्रेनचा उपयोग करतात, कारण की शेवटच्या स्टेशनपर्यंत पॅसेंजर येणारे राहतात, तर हे त्या लोकल ट्रेनचा उपयोग करतात आणि आपल्या आपल्या शहरांना किंवा आपल्या आपल्या उपनगर जे म्हणतात मुंबईला, त्याला जाण्यासाठी या ट्रेनचा उपयोग करतात. सनसेटचा आनंद घ्या. आणि हे nashikच्या अलीकडे एक स्टेशन आहे, इथे मोठा चांगला बघा आपला झेंडा आहे. तर हे लोकेशन कोणतं आहे आणि कशाचं ऑफिस आहे मला नक्की कमेंट करून सांगा. रात्रीचे 9 वाजले आता एक्झॅक्ट आणि आपण आता लासलगावला येऊन पोहोचलोय. 12:45, 12:17, म्हणजे हे 15 आणि हे 15, अर्धा तास लेट झाली गाडी. तिच्यावर काय लिहिलेलं बा, आदिलाबाद.
मला खूप परेशान करता नाही तर. मला काय केलं त्यांनी मागच्या वेळेस, हडको कॉर्नर हडको कॉर्नर केलं, त्यानं बसवलं तर मला खरं त्याला हडको कॉर्नरच माहित नाही. त्यानं मला इकडे नेलं टीव्ही सेंटरला. टीव्ही सेंटरला बोले हडको कॉर्नर किधर है बोले. आम्ही म्हणलं तुला माहित असेल ना. तर त्यानं काय केलं, बस स्टँड एक हडको कॉर्नर नेलं मी त्याला आणि त्यानं माझ्याकडून 70 रुपये घेतले डायरेक्ट. बोले बहुत दूर है बोले, ये मेरे को पता नहीं था बोले. मग म्हणलं कशाला रिक्षा चालवतो म्हणलं.
गाडी
वयस्कर वयस्कर माणूस होता. बापरे, गाडी कशी काढा इकडे टाकलंय
मला टाकले वाटतं.
तू यायच्या अगोदर.
गाडी निघायला जागाच नाही ना, त्या गल्लीतून जागा नाही खाली.
चल पोहोचलो आपण. हा जाईन ना उद्या दम्मा दम्मान काढून घेऊ.
गुड नाईट गाईज. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मुंबईची जर्नी ते घरापर्यंत? तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. तुम्ही सगळे व्हिडिओ बघताय पण सबस्क्राईब करत नाही आहे, तर प्लीज सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Thanks for watching Mr and Mrs Medico.